कर्जत खालापूरचे कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांनी मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचे सरकारने राज्यातील महिलांना माझी लाडकी बहीण योजना सुरू केली असून कर्जत खालापूर येथे बाळासाहेब भवन जनसंपर्क कार्यालय या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी मोठ्या संख्येने महिलांनी फॉर्म भरण्यात आले. यावेळी कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम राबवण्यात आले.